मनुष्य किती व्ही आय पी असला परंतु एकदा भूक लागली की मग रस्त्यावरचं हॉटेल असो किंवा हातगाडी असो, अगोदर पोटाची पोटाचा अग्नी हा भागावा लागतो, म्हणजेच जेवण करून पोट भरावं लागतं. याचाच एक प्रत्यय काल विंचूर रोड या ठिकाणी आला. वेगाने सुरू असलेल्या वाहनांना अचानक थांबण्याची विनंती मंत्री छगन भुजबळ करतात. सारेच अचंबित होतात. भुजबळ स्वतः कार बाहेर पडतात. त्यापाठोपाठ ताफ्यातील सर्व वाहनातील कर्मचारी उतरले आणि भुजबळ यांच्या दिशेने धावले. रस्त्याच्या कडेला असलेल्या हॉटेल संतोषच्या बाहेरील खुर्चीवर मंत्री भुजबळ बसले आणि त्यांनी थेट नाश्त्याची ऑर्डर दिली. हे पाहून सारेच थक्क झाले. येवला येथील प्रचार रॅली आटपून भुजबळ हे आज दुपारी विंचूर गावातील प्रचार रॅलीसाठी निघाले. त्यावेळी अचानक त्यांनी वाहन थांबण्यास सांगितले. वाहनाच्या बाहेर पडून त्यांनी रस्त्याच्या कडेला असलेल्या हॉटेल संतोषमध्ये नाश्ता व चहाची ऑर्डर थेट दिली. भुजबळ हे हॉटेलमध्ये आले आणि त्यांनी ऑर्डर दिली हे पाहून त्या हॉटेल मालकाला देखील अतिशय सुखद धक्का बसला. त्याने तात्काळ हो देतो साहेब असे म्हणत वडापाव बनवण्यासाठी लगबग सुरू केली. मंत्र्यांचा ताफा रस्त्याच्या कडेला थांबलेला पाहून रस्त्यावरून जाणारेही आश्चर्यचकित झाले. त्यांनी हॉटेल परिसरात गर्दी केली. तेवढ्यात गरमागरम वडापाव आले. भुजबळसह यांच्यासह सर्व कर्मचाऱ्यांनी नाश्ता व चहा यावर ताव मारला. प्रचाराच्या धावपळीमध्ये मंत्र्यासह त्यांच्या कर्मचाऱ्यांची जेवण आणि नाश्त्याची वेळ सध्या चुकत होती. मात्र या अनोख्या प्रसंगाने साऱ्यांच्याच चेहऱ्यावर समाधान दिसत होते. त्यानंतर ताफा विंचूर.